तूर पीक सध्या शेवटच्या अवस्थेकडे जाताना दिसत आहे. त्याच्यामध्ये शेंग भरणीचा कालावधी हाच आहे, शेंग पोखरणाऱ्या आळी येण्याचा कालावधी हाच आहे. सध्या आभाळ आलेलं आहे, ढगाळ वातावरण आहे, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याचा कालावधी सुद्धा हाच आहे. त्याचबरोबर काही पन्नास टक्के फुलं असतील किंवा पंचवीस टक्के फुलं आले असतील तर फुलगळती सुद्धा अशा याच्यामध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे एक चांगलं कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत हे घेणं गरजेचं आहे. विनाकारणचा खर्च करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे सोप्या भाषेत थोडक्यात जाणून घेऊयात तिसरी आणि शेवटची फवारणी. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपल्याला कीटकनाशक कोणतं घ्यायचं ते आपण बघूयात. त्याच्यामध्ये शेंग भरणीची अवस्था आहे, म्हणजेच शेंग पोखरणारी आळी येऊ नये, किंवा आता जर तुमचं पंच्याहत्तर टक्के पॉड म्हणजेच शेंग अवस्था असेल आणि पंचवीस टक्के फुलावस्था असेल तरी सुद्धा तुम्हाला शेंग पोखरणाऱ्या आळीसाठी जे काय तुम्ही ट्रीटमेंट घेताय कीटकनाशकाची ती तुम्हाला सगळ्यासाठी लागू होते. त्याच्यामध्ये भनका असेल, मावा, तुडतुडे, कीटक हे सगळं त्या ठिकाणी कंट्रोल होतं. त्याच्यामुळे तुम्ही काय घेऊ शकता, सगळ्यात पहिलं म्हणजे प्रोपेक सुपर किंवा क्लोरोपायरिफॉस पन्नास ईसी या दोन्हीपैकी कुठलंही एक घ्यायचंय. त्याचा डोस तुम्हाला प्रति पंधरा लिटर पाण्याला पन्नास मिली घ्यायचा आहे, पन्नास मिली पंधरा लिटर पाण्याला, ठीक आहे. आणि यासोबत तुम्हाला इमेवॅक्टिन बेन्झोएट हे दहा ग्रॅमने घ्यायचं तर पंधरा ग्रॅम घ्यायचे, कारण की शेवटची फवारणी. अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन तुम्ही कीटकनाशकाचं करू शकता. आता हे जर तुम्ही आधी फवारलेलं असेल किंवा हे जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी आदामाचं बॅराझाईड घेऊ शकता, ज्याच्यामध्ये लुफेनोरॉन प्लस इमेवॅक्टिन आहे. ते जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही सिंजेंटाचं एव्हिसंट घेऊ शकता, ज्याच्यामध्ये नोव्हालुरॉन प्लस एव्हिसंट आहे. ते जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी सिंजेंटाचं लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस कोलेंट्रिनिपोल घटक असलेलं बाजारामध्ये आहे ते घेऊ शकता. किंवा त्याऐवजी तुम्हाला कोराजन घ्यायचं असेल ज्याच्यामध्ये कोलेंट्रिनिपोल हा एकोणीस टक्के इतका घटक आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुम्ही फ्लुबेंडामाइड प्लस डेल्टामेथ्रिन हे फेनस क्विकमध्ये येतं, त्याच्या ते तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीचं यापैकी कुठलंही एक कीटकनाशक तुम्हाला तुमच्या तुरीच्या तिसऱ्या फवारणीसाठी घ्यायचं आहे. अगदी सोप्या भाषेत खूप पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतरचा आहे मित्रांनो बुरशीनाशक. आता एक बुरशीनाशक आपल्याला निवडायचंय. तुरीची शेवटची अवस्था, इथे जर तुम्ही अति महागडं अति स्टँडर्ड बुरशीनाशक जर वापरलं तर तुरीच्या शेंगा वाळतील पण पानं वाळणार नाही, त्याचा बांधा वाळणार नाही, त्याच्यामुळे तूर पीक सुमणीला कापणीला लवकर येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हलका आणि मध्यम स्वरूपाचं कमी किमतीचं त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरायचंय. त्याच्यामध्ये तुम्ही साप वापरू शकता तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला, तुम्ही रोको वापरू शकता त्याच्यामध्ये तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला, त्यामध्ये तुम्ही टिल्ट वापरू शकता पंधरा ते वीस मिली, त्यानंतर तुम्ही हेक्झाकोनाझोल वापरू शकता. अशा पद्धतीचं एक बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. तुम्ही त्याच्यामध्ये tebuconazole plus captan, tebuconazole plus sulphur ह्या ग्रेड असलेलं एक बुरशीनाशक घेऊ शकता. हे मी तुम्हाला सांगितले, हे अगदी स्वस्त पाचशे सहाशे रुपये किलो प्रमाणे मिळणार आहे.
हे बुरशीनाशक आहेत. यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचंय. अगदी सोप्या भाषेत पहिलं कीटकनाशक सांगितलंय, नंतर बुरशीनाशक सांगितलंय, आता राहिला विद्राव्य खताचा विषय. तर तुम्हाला शेंगा भरण्यासाठी, दाना टपोरा होण्यासाठी विद्राव्य खत घ्यायचंय. ते पोटॅश युक्त असलं पाहिजे, त्याच्यामध्ये पालाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असलं पाहिजे, जेणेकरून दाना भरण्यासाठी मदत होते. तर मग त्याच्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, झिरो झिरो पन्नास घेऊ शकता, तेरा झिरो पंचेचाळीस घेऊ शकता. या दोन्हीपैकी एक विद्राव्य खत तुम्हाला घ्यायचंय. इतर कुठल्याही कंपनीचं घेऊ नका, I C L कंपनीचं घ्या, जे की ब्रँडेड आहे आणि तुमचा पैसा त्याच्यामुळे वाया जात नाही. इतर कंपन्यांमध्ये खूप त्या ठिकाणी भेसळ किंवा त्याचा रिझल्ट शेतकऱ्याला कळत नाही, त्याच्यामुळे घ्यायचं तर I C L कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. ब्रँडेड कंपनी आहे, जाहिरात करायचा हेतू नाहीये, परंतु I C एलचं खत घ्या, पाण्यात टाका, पाण्यात टाकणं ते विरघळणं सोबतच होतंय. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि विद्राव्य खत अशा पद्धतीची अगदी सोपी, साधी आणि कमी खर्चातली फवारणी तुम्ही करू शकता. तुम्हाला जबरदस्त रिझल्टही मिळेल, चांगलं उत्पादनही मिळेल, तुमची तूर लवकर कापणीला सोंगणीला सुद्धा येईल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पेज फॉलो करा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.